नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी कांदा लागवड होतं. प्रत्येक वर्षी कांद्याचे क्षेत्र वाढत आहे, परंतु मागच्या वर्षी पाहिलं असता भरपूर शेतकऱ्यांची फसवणूक कांद्याच्या बियाण्यामध्ये झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांनी कांदे बियाणे टाकले असता मग ती बियाणे उगवलं नाही आहे आणि जळून गेलेले आहेत. अनेक कारणे समोर आलेले आहेत, परत रोगाला बळी पडत असतो. या सर्व गोष्टी समोर येत आहेत आणि यावरती आपण शेतकऱ्यांना चांगलं बियाणे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण बियाणे वाटप करत आहे. कमी खर्चामध्ये जास्त बियाणे देण्याचा प्रयत्न करत आहे आणि चांगल्या बियाणे आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोच करत आहोत. आणि आपल्याकडे पुना फुरसुंगी आणि लाल कांदा येलोरामध्ये आणि आपला जो काही हरण्या गारवा आहे सोलापूरमध्ये, त्या जो काही गारवा कांदा आहे ते इतर कांद्यापेक्षा जवळजवळ 500-600 रुपयांनी जास्त विकत असतो. तो सुद्धा आपल्या बियाणे आपल्याकडे उपलब्ध आहे आणि जे कोणी शेतकरी लवकरात लवकर बियाणे बुकिंग करतील त्यांनाच भेटणार आहे. यावर्षी बियाण्याची जी काही शॉर्टेज आहे भरपूर प्रमाणात आहे आणि कमी उत्पादन बियाण्याचे कमी उत्पादन असल्याने बियाणे जे कमीत कमी शेतकऱ्यांना पोहोच होणार आहे. तर लवकरात लवकर बियाणे ची जी काही बुकिंग आहे करून घ्या. आणि बुकिंग करताना या दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती व्हॉट्सअप काय करायचं आहे, तुमचं नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि कोणतं बियाणे पाहिजे आणि किती प्रमाणात पाहिजे हे सर्व मेसेज करून टाईप करून द्यायचं आहे. आणि याच नंबरवरती 100 रुपयाचा फोनपे करायचा आहे, जेणेकरून तुमचं जे बियाणे बुकिंग आहे ते करण्यात येईल. अजून काही अडचण असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि तुमचं ते बियाणे कधी लागवड करायचं आहे आणि त्याला कोणत्या महिन्यामध्ये लागवड करायचं आहे सर्व मार्गदर्शन तुम्हाला करण्यात येईल. आणि हरण्या गारव्याचं असू द्या, इतर कांद्याचे काही मार्केट आहे, कोणत्या कोणत्या मार्केटमध्ये चांगला तो कांदा विकतो त्या संदर्भात बी आपण मार्गदर्शन करणार आहे. तर लवकरात लवकर बियाणे बुकिंग करून घ्या. दिलेल्या नंबरवरती आपला जे काही व्हॉट्सअप नंबर आहे त्यावरती तुम्हाला बुकिंग करून घ्यायचं आहे. अजून काही माहिती पाहिजे असेल तर 100% तुम्ही आपल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि तुम्हाला ते काही मार्गदर्शन करण्यात येईल. धन्यवाद.